या बातमीपत्राचं प्रायोजक आहे श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कोंडल फंक्शन हॉलच. डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi skin care and laser clinic, doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं Kothe's gastro liver care and GI endoscopy centre, doctor BP Ubale यांचे आयुष हॉस्पिटल सोलापूर. प्रभाग क्रमांक 11 मधील भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांनी योगेश्वर नगर भागात होम टू होम प्रचार केला. महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 11 मधील अंबिकानगर परिसरात भारतीय जनता पक्षाचे अधिकृत उमेदवार युवराज सरवदे, शारदाबाई रामपुरे, मीनाक्षी कडगंची आणि अजय पोन्नम यांच्या प्रचारार्थ होम टू होम प्रचार मोहीम राबवण्यात येऊन मतदारांशी थेट संपर्क साधले जात आहेत. या प्रचार मोहिमेदरम्यान नागरिकांशी संवाद साधत आगामी निवडणुकीत विकासाच्या कामांना गती देण्यासाठी भाजप उमेदवारांना पाठिंबा देण्याचं आवाहन करण्यात आलं. यावेळी भाजप उमेदवार अजय पोन्नम आणि भाजप पदाधिकाऱ्यांनी या भागात भाजपच्या माध्यमातून अनेक विकास कामं झाली असून चारही उमेदवार मोठ्या मताधिक्याने विजयी होतील असा विश्वास व्यक्त केला.
आज प्रभाग 11मध्ये आम्ही सर्व उमेदवार योगेश्वर नगर इथून होम टू होमची आम्ही सुरुवात केलेली आहे. तर आम्ही आज इथं होम टू होम करताना आमच्या लक्षात आले की इथे बरेचसे जे कामं आहेत ते पूर्ण झालेले आहेत. देशमुख मालक यांच्या निधीतून आज मंता साहेब असतील, रोहन सोमा साहेब असतील, ह्या लोकांनी इथं बरेच कामं जे आहेत, भास्कर मरगल आहेत आणि सतीश भरमशेट्टी यांना आहेत, त्यांनी बरेचसे जे कामं आहेत तिथं सुरू केलेले आहेत. त्यामुळे लोकांमध्ये एक चांगला उत्साह आहे, भाजपसाठी एक चांगलं पोषक वातावरण आहे. आज हे कामं होत आहेत. तर ह्याच्या पुढं देखील काय आहे की आज आपण बघतोय की भाजपचं जे वचननामा आहे त्यामध्ये लोकांसाठी वॉकिंग ट्रॅक आहेत किंवा ऑक्सिजन पार्क असेल आणि शौचालय जे आहेत आणि धूळमुक्त सोलापूर जे करायचं आहे त्या दिशेने आम्हाला इथं भरपूर काम करण्यास म्हणजे वाव आहे. तर अशा प्रकारे नागरिकांना आणखीन जे काही मूलभूत सुविधांची जी गरज आहे ते सगळ्या गरजा आहेत त्या आम्ही आमच्या कार्यकाळात पूर्ण करण्याचा पूर्ण प्रयत्न करू. कारण की आमच्या पाठीशी देखील आज आमदार देशमुख मालक आहेत, सोबत आपले दमदार आमदार देवेंद्रदादा कोठे आहेत, जे भरपूर निधी लोकांसाठी या शासनाकडून आणत आहेत. त्यामुळं कुठल्याही कामाची अडचण होणार नाही. नागरिकांनी पण विश्वास ठेवा की त्यांचे जे काही कामं आहेत, जे काही अडचणी आहेत ते 100% आम्ही पूर्ण करू. कालच एका सभेमध्ये देवेंद्रदादा कोठेंनी सांगितलेलं आहे की रोज पाणी नागरिकांना पूर्ण सोलापूर शहरामध्ये रोज पाण्याची व्यवस्था ते करणार आहेत. त्यासाठी त्यांनी 892 कोटी रुपये माननीय आपले लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब त्यांच्याकडनं मंजूर करून घेतलेले आहेत. त्यामुळं येत्या काळात लवकरच आपल्याला रोज पाणी मिळेल व लाईट आहेत, रस्ते आहेत, ड्रेनेज आहेत, ह्या सर्वांची जी काही सुविधा आहे ही पूर्णपणे होणार आहे. आणखीन काही नागरिकांचे जर का मागण्या असतील, काही गरजा असतील, त्या देखील आम्ही पूर्ण करण्याचा पूर्ण प्रयत्न करू.
प्रभाग क्रमांक 11 सोलापूर महापालिका सार्वत्रिक निवडणूक प्रभाग क्रमांक 11मध्ये भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार, तिन्ही भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आपल्या या भागामध्ये योगेश्वर नगर, भारतनगर, जुना विडी घरकुल भागामध्ये डोअर टू डोअर अतिशय उत्तम असा प्रतिसाद त्यांना मिळत आहे. यामध्ये विशेष करून जे लाडकी बहिणा जे आहेत ते लाडकी बहिणा उत्स्फूर्तपणे भारतीय जनता पार्टीच्या सोबत आहे असं दिसत आहे आणि चारही उमेदवार विकासासाठी कटिबद्ध आहेत आणि विकास हेच संकल्पना माननीय आमदार श्री विजयकुमार देशमुख मालक, माननीय आमदार श्री देवेंद्रदादा कोटेसाहेब यांच्या नेतृत्वाखाली जुना विडी घरकुलमध्ये विकासाची घोडदौड ही चालूच असणार आहे, चालूच राहणार आहे आणि सोबत साथ सारथी म्हणून हे आपले भारतीय जनता पार्टीचे चारही उमेदवार या भागात निश्चित विकास करतील असं मला वाटतं.
सोलापूर महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक 11 मधून जे भारतीय जनता पार्टीचे 4 उमेदवार पक्षाने अधिकृत घोषित केलेले आहे, त्यांच्या प्रचारार्थ आज होम टू होम प्रचाराचा शुभारंभ आम्ही सर्व कार्यकर्ते मिळून इथं विडी घरकुलच्या योगेश्वर नगर भागातून सुरुवात केलेली आहे. भारतीय जनता पार्टीचे उमेदवार हे निवडून आलेलेच आहेत, फक्त त्याची औपचारिकता पार पाडायचं काम चालू आहे. आणि या भागातले स्वर्गीय महेश अण्णा कोटे यांच्या माध्यमातून ज्या 1992ला जेव्हा हद्दवाढ भाग झाला त्या माध्यमातून त्यांच्या माध्यमातून इथं विकास कामं झाली. परत ह्या भागात जेव्हा 2009 पासून भारतीय जनता पार्टीचे आमदार म्हणून विजयकुमार देशमुख मालक हे चौथं टर्म ह्या भागातून निवडून येत आहेत, त्यांच्या माध्यमातून ती विकासाची गंगा एकदम बुलेट ट्रेनच्या स्पीडने या भागात धावत आहे. ज्याही तुम्ही एरियामध्ये जावा तिथं सिमेंटचे रस्ते, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेजचे कामं असे भरपूर कामं झालेले आहेत. आणि इथून पुढेही अजून 5 कोटीचे कामे ज्याला प्रशासकीय मंजुरी मिळालेली आहे आणि त्याचं वर्क ऑर्डर पण झालेलं आहे, टेंडर प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. ते आचारसंहितामुळे थोडं त्या कामाला सुरुवात करता आले नाही. या महानगरपालिकेच्या निवडणुका संपल्या संपल्या की एक 8-10 दिवसामध्ये उरलेले 5 कोटीचे कामे आम्ही परत या भागात विकास कामं सुरू करणार आहे. त्यामुळे मला जनतेला आव्हान करायचं आहे, कुणाच्याही भूलतापाला बळी पडू नका. आणि ह्या भागात देशातच भाजपचं सरकार आहे, राज्यात भाजपचं सरकार आहे आणि ह्या भागाचे आमदार सुद्धा भाजपचे असल्यामुळे महापालिकेत भाजपची सत्ता येणे गरजेचं आहे. आणि इथं विकास फक्त भाजप करू शकतो. लाडकी बहीणसारखी योजना आहे, सर्व लाडक्या बहिणी महिला वर्ग आज सक्षम झालेला आहे. त्यामुळे मला परत एकदा सर्व लाडक्या बहिणींना हात जोडून विनंती आहे आणि मतदार बंधू भगिनींना विनंती आहे की कमळाचे चारही बटन योग्य ठिकाणी दाबून तुम्ही प्रचंड बहुमताने विजय करा, एवढंच मी आवाहन करतो.
प्रवीण तिप्पण्णा बदलापुरे भाजपचा कार्यकर्ता आहे. या ठिकाणी माननीय देवाभाऊ आणि आपले देशमुख मालक या ठिकाणी एकदा इतकी निधीचं काम झालेलं आहे, ड्रेनेज आणि रस्त्याचे काम देखील झालेलं आहे आणि पिण्याच्या पाईपलाईनचं काम झालेलं आहे त्या ठिकाणी मालकांच्या माध्यमातून. आणि या ठिकाणी स्वनिधीसारख्या जे पंतप्रधान स्वनिधी योजना आणि आपल्या पंतप्रधान शहरी भागाची जी योजना आहे या ठिकाणी भरपूर लाभार्थी आहेत आणि घरी घरी प्रत्येक घर एक बीजेपीसाठी लाभार्थी आहेतच आहेत. या ठिकाणी निवडून आपण आलेलोच आहोत, फक्त या ठिकाणी प्रारब्ध व्हायची एवढीच वेळ आहे. या ठिकाणी देशमुख मालकांचा जो वचक आणि देवेंद्र भाऊ देखील या ठिकाणी चांगलाच निधी आणू शकतात. आणि या ठिकाणी आपले स्वर्गीय महेश अण्णा कोठे यांचं देखील या ठिकाणी थोडं काम झालेलं आहे. या ठिकाणी दोन्ही आमदार आपल्या विजयकुमार देशमुख मालकांच्या नेतृत्वाखाली हेच आपल्या इथं भाजपला मतदान करतील हेच आमचा विश्वास आहे. आम्ही कार्यकर्ते सगळे म्हणजे अहोरात्र काम केलेलं आहे, या कामाचं फळ लोक देतील आम्हाला एवढा आत्मविश्वास आहे.
Vaishnavi skin hair and laser clinic, आपल्या व्यक्तिमत्वात व विश्वासात भर पडण्यासाठी, आपले व्यक्तिमत्व खुलून दिसण्यासाठी आजच आपल्या जवळच्या Vaishnavi skin hair and laser क्लिनिकला अवश्य भेट द्या. इथं सर्व प्रकारच्या लेझर ट्रीटमेंट उपलब्ध आहेत. परमनंट हेअर रिडक्शन तसेच कार्बन लेझर ट्रीटमेंट, वांग, मस व चेहऱ्यावरील पुरळ यावर अत्याधुनिक लेझर मशीननं उपचार केले जातील व मांडीवरील, चेहऱ्यावरील किंवा हातावरील एक्स्ट्रा फॅट रिडक्शनसाठी 7D HIFU laser machine, hair रिग्रोथसाठी PRP treatment, केसांसाठी व चेहऱ्यावरील सुरकुत्या तसेच अकाली वृद्धत्व यावर PRP treatment उपलब्ध आहे. 15 in 1 hydra व ऑक्सिजन you machine चेहऱ्यावरील काळपटपणा दूर करण्यासाठी किंवा चेहऱ्यावर चेहरा निखळ व सुंदर व तजेलदार दिसण्यासाठी अत्याधुनिक मशीनचा आजच लाभ घ्यावा. तसेच त्वचेचे आजार किंवा अकाली केस पांढरे होणे, केसांमध्ये कोंडा होणे, सोरायसिस यासारख्या विविध आजारांवर योग्य ते उपचार केले जातात. याशिवाय त्वचेच्या विविध सेवा सुविधांसाठी एकदा अवश्य डॉक्टर श्वेता जयंत होले पाटील यांच्या क्लिनिकला अवश्य भेट द्या. यामध्ये प्रत्येक ट्रीटमेंटवर दसरा, दिवाळीच्या आणि क्रिसमस सणानिमित्त ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर या 3 महिन्यांमध्ये 20% सूट देण्यात येईल. प्रोप्रायटर डॉक्टर श्वेता होले पाटील, जयलक्ष्मी रेसिडेन्सी 3, पत्ता 328/35, न्यू पाच्छापेठ, वालचंद कॉलेज बॉईज हॉस्टेल समोर, सोलापूर. क्लिनिक फोन नंबर 9326203399.